न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा मतदारसंघातील ग्रामीण भागाबरोबरच shrirampur शहरातील विकास कामांना प्राधान्य देऊन आपण कोट्यवधी रुपयांची कामे केली. यापुढे शहरातील विकास कामांना निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही आमदार लहू कानडे यांनी दिली आहे. शहरातील प्रभाग चारमध्ये केलेल्या विकास कामांबद्दल या प्रभागातील नागरिकांच्या वतीने आमदार कानडे यांना विकास सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सचिन गुजर, तालुका अध्यक्ष अरुण पाटील नाईक, माजी नगरसेवक अशोक नाना कानडे, सतीश बोर्डे, सचिन जगताप, राजू साळवे, दीपक कदम व्यासपीठावर होते. यावेळी बोलताना आमदार कानडे म्हणाले की गेल्या चार वर्षात मतदारसंघात आपण मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहेत. कामे करताना दुजाभाव केला नाही. ग्रामीण भागाबरोबरच शहरातील विकास कामांना प्राधान्य दिले. shrirampur एमआयडीसीत दोनशे वीस केव्हीचे हाय पॉवर सबस्टेशन मंजूर केल्याने एमआयडीसीतील उद्योगांमध्ये वाढ होऊन तरुणांना रोजगाराची संधी मिळणार आहे. स्मशानभूमीमध्ये विद्युत गॅस दाहिनी बसविले. कोरोना काळात ग्रामीण रुग्णालयात ऑक्सिजन प्लांटची उभारणी केली. तसेच शहरातील विविध भागात रस्त्यांसह तरुणांसाठी ओपन जिमची उभारणी केली. समाज मंदिरासाठी निधी देऊन विविध भागात पेव्हिंग ब्लॉक बसविले. यापुढे शहरातील विकास कामांना भरीव निधी देऊन विकास कामे केली जातील.
एकदा आपण घ्यायची का, करायचं का? आणि मला एकमुखानं प्रत्येक गावामध्ये, खेड्यापाड्यात तर एवढा उत्साह आहे, कारण असं एकही गाव नाही छोटंसं खेडं का तिथं दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी एवढे पैसे दिले नाहीत. काय लोक म्हटले हे सारं आपल्याला पुन्हा करायचंय. मी आता विनंती करतोय का नुसतं इच्छा असून उपयोग होत नसतो. आता जे लोक प्रेम करतात त्यांना मी म्हणत असतो की तुम्ही मला चार पाच वर्ष काही ना काही मागितलं आणि मी देण्याचा प्रयत्न केला. ऍडव्होकेट मुठे साहेब किती हट्ट धरून बसले इथल्या जा काय सभागृहाबद्दल ना, हा
पाठीमागचे
मला सांगा, तुमचे एवढे, तुम्ही एवढे सर्व ज्येष्ठ मंडळी आणि तुम्ही एखादं मागितल्यानंतर माझी हिंमत कोण नाही म्हणायची काय? आपण ते मंजूर केलं. काय आता मात्र मी असं म्हणतोय की आता मागायची वेळ माझी आहे. काय आणि दादा काय
आम्ही देणार डायरेक्ट तुम्हाला मागून देणार नाही आम्ही.
आज खरं तर प्रकाश दादा असायला पाहिजे होते. काय
अं, ते अचानक ते
मला मला ते एवढे आवडतात. मी सतत सतत मला काम सांगणारे एकमेव नगरसेवक पाहिला प्रकाश,
आहे ना, काम नाही, काम काम सांगणार, काम करणार दोन्ही पण, दोन्ही पण काम करणार पण.
आणि हट्ट असतो.
मागण्याची एक नम्रता असते, सांगण्याची एक पद्धत असते, गरज काय आहे त्याच्यावर त्यांचा भर असतो.
आणि मग नाही नाही आमचं चॅनल तेच आहे बघ.
मला वाटतं एक उत्तम काम खडा केला आणि जेव्हा माझ्या लक्षात आलं की हे सर्व नगरपालिकेने केलं पाहिजे, खरं तर हे नगर घडवणारे जे जे कोणी असतील, अगदी अधिक साहेबापासून टेकावडे साहेबापर्यंत, या मंडळींनी या शहराला उत्तम घडवण्याचा खूप प्रयत्न केला.
नाही आता आपली डायलॉग नाही का?
यावेळी सचिन गुजर म्हणाले की विकास कामे करताना आमदार कानडे यांनी कोण आपला कोण विरोधक हे न पाहता कामे केली आहेत. आता आगामी निवडणुकीच्या निमित्ताने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत, परंतु शहरातील जनता सुज्ञ असून ती विकास कामांबरोबर राहील. यावेळी अरुण पाटील नाईक, अशोक नाना कानडे यांनी मनोगत व्यक्त केले.
त्यांनी भूमिका संदिग्ध ठेवली नाही. माझा मतदारसंघ, माझ्या माझं shrirampur शहर आणि तालुका हा नगर जिल्ह्याचं विभाजन झाल्यानंतर shrirampur जिल्हा व्हावा यासाठी विधानसभेमध्ये जोरकसपणे ती मागणी रेटली, किंबहुना त्या मागणीला पाठबळ मिळावं यासाठी या ठिकाणी जी व्यवस्था निर्माण झालेली आहे तिथं या ठिकाणी त्यांनी सहा तालुक्यांचं नगर विकास कार्यालय स्वतः साहेबांनी या ठिकाणी आणलं. आणि नंतर जेव्हा ॲडिशनल कलेक्टर कार्यालयाचा विषय या ठिकाणी निर्माण झाला तर आता आपण सगळेजण सुज्ञ आणि जाणकार मंडळी आहात की ते कार्यालय आपल्या shrirampur तालुक्यातून पळवण्यात आलं. म्हणजे आता ही जी थोडीशी राजकीय भूमिका याच्यामध्ये थोड्याशा काही गोष्टी आडव्या येत आहेत, तर मला आता खात्री की आमदार साहेब तर विधानसभेत यापूर्वी या विषयावर बोललेलेच आहेत, परंतु आपलं सरकार नसल्यामुळं कदाचित त्याच्यामध्ये थोड्याफार अडचणी निर्माण झाल्या, परंतु दोन महिन्याच्या आत आपलं सरकार येत आहे असं मला वाटतंय. म्हणजे तुम्हाला मी ठामपणे सांगतो. आणि हे हा जिल्हा होण्यासाठी आपण सर्वतोपरीनं सर्व आंदोलनात तर आपण सहभागी आहोत, भूमिका आपली ती आहे आणि ते करण्यासाठी जे काही करा करावं लागेल ते तुमच्या आशीर्वादाने संधी मिळाली तर आपण त्याच्यात कस थोडं सुद्धा मागे हटणार नाही.
यावेळी बोरावके नगर, अतिथी कॉलनी, आशीर्वाद नगर, पठाण वस्ती, रेव्हेन्यू कॉलनी या भागातील नागरिकांनी आमदार कानडे यांना या भागातील कामे केल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन गौरविले. यावेळी अतिथी कॉलनी विकास मंडळाचे अध्यक्ष advocate Babasaheb Muthe, V M Kulkarni, Subhash Lingayat, Dhumal sir, Naik sir, Gande sir, advocate Karkhanis, Phapale sir, Wani sir, Pradeep Akhegaonkar, Potghan sir, Hingnikar Saheb, Lokhande, Raypalli Saheb, Joshi sir, Kardile, Waghnana, Vikas Lingayat, doctor Gokul Muthe, Patil sir, Amolik sir, Babasaheb Muthe, Prakash Deshmukh, Suranjan Salve, Vilas Kulkarni, Mukund Narwade, Patil sir, Sachin Mule, Adhik Joshi, Chandrakant Waikar, Rakesh Dusing, Levin Bhosale, Ashfaq Shaikh, Sanjay Jorbekar, निशिकांत पंडित, शरद पंडित, सौ धुमाळ, सौ आखेगावकर, सौ रायपल्ली, संगीता मुठे, ललिता टाकसाळ, सुमित्रा लिंगायत, प्रतिमा पंडित, अंजली कारखणीस, संगीता लटमाळे, मनीषा मुठे, वैशाली जोशी आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.